सण उत्सव म्हटलं की लाडू आवर्जून केले जातात. त्यात गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी म्हटले की बाप्पाचा आवडता पदार्थ तर केलेच पाहिजे. गणपती बाप्पाचं आगमन फक्त 3 दिवसांमध्ये आहे. सगळीकडे बाप्पाच्या आगमनाचं खूप जोरात तयारी चालू आहे आणि बाप्पाचे आगमन आहे तर घरात गोडधोड पाहिजेच ना. त्यासाठी आज आपण पाहूया घरात सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ बेसन लाडू. एकदम दाणेदार, स्वादिष्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे बेसन लाडू. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक वाटी भरून बेसन घालायचं आहे आणि गॅसची आच कमीच आहे, मंद आचेवरच हे आपल्याला बेसन भाजायचं आहे, नाहीतर खाली कढईला लागू शकते, त्यामुळे गॅस मंदच ठेवा. आणि या प्रकारे आपण सतत हलवत 5 ते 7 मिनिटं बेसन कोरडाच भाजून घेऊया आणि भाजतानाच यामधल्या गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मला बेसन भाजत 5 मिनिटं झालेली आहे आणि छान सुगंध दरवळतोय. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण तूप घालणार आहोत. तर 2 चम्मच मी इथे तूप घातलं आहे आणि आणखी 5 ते 7 मिनिटं भाजून घेऊया. तर कढाईला लागलेलं सगळं पीठ काढून घेऊया आणि गॅस मंदच आहे, मंदच आचेवर आणखी याला छान खरपूस होईपर्यंत बेसन भाजून घेऊया. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता पीठ किती छान खमंग असा भाजला गेला आहे, रंग पण थोडा बदलला आहे. आता गॅस बंद करूया. तर इथे मी गॅस बंद केला आहे आणि बेसनमधल्या गुठळ्या मोडून घेऊया. बेसन गार करायला ठेवूया आणि साखर मिक्सरमधून फिरून घेऊया. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलं होतं, त्यासाठी इथे पाऊण वाटी साखर घेतला आहे आणि साखर मिक्सरमधून फिरून घेणार आहे. तर पहा, इथे मी साखर फिरून घेतली आहे. साखर बाजूला ठेवूया आणि आपण भाजलेलं बेसन पीठ एका ताटात काढून घेऊया आणि हीच कढई परत गॅसवर ठेवूया. यामध्ये 1 चम्मच तूप घालूया आणि आपण घेतलेले ड्रायफ्रूट बारीक करून घेतले आहे ते तळून घेऊया. ड्रायफ्रूट तळल्यामुळे छान कुरकुरीत होतात आणि बेसन लाडू खाताना दाताखाली आल्यावर आणखीनच बेसन लाडूचा स्वाद वाढतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मनुकेच छान फुलले आहेत आणि ड्रायफ्रूट छान कुरकुरीत झाले आहेत, काढून घेऊया. हे भाजलेल्या बेसनामध्ये घालूया. तर मी इथे 1 वाटीचं प्रमाण सांगितलं आहे, तुम्हाला जास्त करायचं असेल त्याचं दुप्पट घ्या. यामध्ये वेलची पूड घालूया थोडी जायफळ किसून घालूया. जायफळ पूड घालण्यापेक्षा जायफळ असं किसून घाला, म्हणजे लाडवांची चव आणखी छान लागते. आवडीनुसार साखर घालूया. तर इथे मी एक वाटी बेसनसाठी पाऊण वाटी साखर घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सगळं मिश्रण मिक्स करूया. तर तुम्हाला इथे वाटलंच की मिश्रण खूपच कोरडं आहे आणि लाडू वळत नाही, तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चम्मच तूप गरम करून घालू शकता. तर पहा किती गोल गरगरीत लाडू बनून तयार आहे. याच प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बेसन लाडू बनवा, खूप स्वादिष्ट होतात आणि दाणेदार होतात, अजिबात टाळेला चिटकत नाही. अर्धी वाटी तुपामधून एवढं तूप शिल्लक आहे. लाडूवर मी सजावटीसाठी पिस्ता आणि केसर लावणार आहे. तर तुम्हाला ही बेसन लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा, प्लीज एक लाईक करा. पहा लाडू फोडून पाहूया तर किती दाणेदार आणि रवाळ लाडू तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार आहेत, पाहू शकता बघा.